नमस्कार, आज आहे पंधरा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट म्हणजे भारत स्वातंत्र्य झालेला दिवस, भारतीय स्वातंत्र्य दिन. हे आपल्याला लहानपणापासून शाळेत शिकवलेलंच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं आता इथं काय असेल तर तो म्हणजे आपला राष्ट्रध्वज, जो पंधरा ऑगस्टला आणि सव्वीस जानेवारीला फडकवला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का की झेंडा आणि झेंड्याविषयी जे काही कायदे आहेत त्याचा स्वतंत्र एक कायदा आहे, तो तुम्हाला माहीत आहे का? तर नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आत्ता मी तुम्हाला झेंडा आणि झेंड्याचे नियम, अटी म्हणजेच त्याचा झेंड्याचा असलेला कायदा आज मी तुम्हाला सांगणार आहे. झेंड्याचे कायदे जे आहेत तो सगळ्यात महत्त्वाचा कायदा आहे तो म्हणजे भारतीय झेंडा संहिता दोन हजार दोन. ज्या किरकोळ किरकोळ गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला या व्हिडिओतून म्हणजे मला तुम्हाला सांगायचं नाही आहे की झेंड्याचा रंग कोणता, तो कसा फडकवायचा, हे आता सगळं बेसिक झालेलं आहे. पण यात काही अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत नाही आहेत, ज्या कायद्यामध्ये तरतूद केलेल्या आहेत भारतीय झेंडा संहिता. तर सगळ्यात आधी आपण बघूया झेंडा झेंडाची झेंडा वापरायचा जी काही मर्यादा आहे या विषयावर आधी आपण चर्चा करूया. तर झेंड्याचा वापर वस्त्र, युनिफॉर्म किंवा फर्निचर म्हणजे वस्त्रावर, भिंतीवर किंवा आणि काही टेबलवर तो छापायचा नाही, तो छापला जाऊ शकत नाही, असं भारतीय झेंडा संहिता अधिनियम दोन हजार दोनमध्ये त्याची तरतूद आहे. त्याचबरोबर झेंड्याला शोभे शोभेच्या वस्तू म्हणून म्हणजे झेंड्याला शोभेच्या वस्तू म्हणून तुम्ही त्या वापरायच्या नाहीत, जसे की पडदे किंवा आणि काय ड्रेस असतील, कपडे असतील, या प्रकारे झेंड्याचा वापर करायचा नाही आहे. त्याचबरोबर झेंडा जो आहे तो जमिनीला स्पर्श करायचा नाही. आता आपण बघतोय झेंडा लोक असं फिरवत जात असतात, कोण खाली टाकतं, कोण जमिनीवर टाकत असतं, कोण असं जमिनीवर फरफटत नेत असतं. तर हा झेंड्याचा अपमान आहे, तो अवमान आहे. तर त्याचबरोबर आता झेंडा फडकवायचा कुठे आणि कसा, तर दोन हजार दोन पूर्वी फक्त सरकारी इमारतींच्या वरती झेंडा फडकवला जात होता आणि सरकारी इमारतींवर फडकवण्याचीच तरतूद होती. पण त्यामध्ये आता बदल झालेला आहे आणि झेंडा आता वैयक्तिकरित्या देखील फडकवला जातो. शैक्षणिक ठिकाणी किंवा व्यावसायिक ठिकाणी देखील झेंडा फडकवण्याचा अधिकार आहे. त्याचबरोबर त्या झेंड्याचा कायदेशीररित्या आदराने वापर केला पाहिजे, त्या झेंड्याचा अवमान होणार नाही अशा पद्धतीनं झेंड्याचा वापर करायचा आहे.
त्याचबरोबर इतर जे झेंडे असतात, वेगवेगळ्या देशांचे झेंडे आणि आपला झेंडा, त्यावेळेला अशा वेळेला भारतीय झेंडा इतर दे देशांच्या झेंड्यासोबत फडकवताना तो समान उंचीवर विशिष्ट प्राधान्यक्रमाने ठेवला पाहिजे. त्याचबरोबर नियमांचे उल्लंघन केल्यास भारतीय राष्ट्रीय प्रतीक अधिनियम दोन हजार पाचनुसार तुम्हाला शिक्षा होऊ शकते. त्याचबरोबर तिरंगाचा आदर करणे हा प्रत्येक भारतीय नागरिकाचे कर्तव्य आहे, त्याचा आदर केलाच पाहिजे. त्याचबरोबर भारतीय राष्ट्रध्वज म्हणजेच तिरंगा हा देशाचा सर्वोच्च प्रतीक आणि त्याचा आदर करणे प्रत्येक भारतीयांचे कर्तव्य आहे. आता काही महत्त्वाचे मुद्दे बघूया आपण भारतीय ध्वजाविषयी, राष्ट्रध्वजाविषयी. भारतीय ध्वज संहिता दोन हजार दोननुसार राष्ट्रध्वजाचा अपमान करणे, अवमान करणे किंवा त्याचा गैरवापर करणे हे दंडनीय अपराध आहे किंवा गुन्हा आहे. त्याचबरोबर राष्ट्रध्वज हा प्रवि राष्ट्रध्वजाला आपण पवित्र प्रतीक मानलं गेलेलं आहे. त्याचा उपयोग धार्मिक किंवा सामाजिक समारंभांमध्ये जसे की नारळ फोडणे, पूजा करणे इत्यादी अशा प्रकारे त्याचा वापर करायचा नाही आहे. त्याचबरोबर राष्ट्रध्वजाचा वापर केवळ प्रतीक म्हणूनच नियमानुसारच केला पाहिजे. आता आपण बऱ्याच ठिकाणी बघत असतो की राष्ट्रध्वजाच्या वेळेला अनेक लोक, अनेक संस्था, शिक्षण संस्था असेल किंवा आणि वेगवेगळ्या संस्था असतील, अशा ठिकाणी राष्ट्रध्वजाला नारळ फोडणे, गुलाल लावणे, सिंदूर लावणे, हार घालणे अशा अनेक, त्याचबरोबर अगरबत्ती लावणे अशा देखील प्रथा आपल्याला बघायला मिळतात, ज्या स्पष्ट बेकायदेशीर आहेत. अशा जर प्रकार जर कुठं घडत असेल तर त्वरित तिथल्या लोकांना, तिथल्या वरिष्ठांना, तिथल्या अधिकाऱ्यांना सांगा की साहेब, हे चालणार नाही, नारळ फोडला जाऊ शकत नाही किंवा फोडायचा नाही आहे, त्याला गुलाल किंवा सिंदूर किंवा अगरबत्ती लावायची नाही आहे, त्याला हार तुरे घालायचे नाही आहेत. भारतीय ध्वजसंहिता दोन हजार दोननुसार राष्ट्रध्वजाचा आदर करणे आणि त्याचे योग्य प्रदर्शन करणे आवश्यक आहे. ध्वजाचा कोणत्याही प्रकारे अवमान करणे किंवा त्याची विडंबना करणे हा मोठा गुन्हा आहे. त्याचबरोबर अजून एक कायदा आहे, Flag Code of India two thousand two. यामध्ये नमूद केल्यानुसार ध्वजाचा उपयोग कोणत्याही धार्मिक विधीसाठी करणे किंवा ध्वजावर काहीतरी ठेवणे हे ध्वजाचा अवमान आहे. त्याचबरोबर Provision of Insult to National ho National Honour Act nineteen seventy one, त्यातलं कलम आहे दोन, त्यानुसार राष्ट्रध्वजाचा अवमान केल्यास तीन वर्षांची म्हणजे तीन वर्षापर्यंतचा तुम्हाला कारावास होऊ शकतो.
त्याचबरोबर जर एखाद्या समारंभात नारळ फोडण्याची प्रथा असेल तर ते भारतीय ध्वज नसलेल्या स्वतंत्र वस्त्रावर किंवा योग्य ठिकाणी नारळ फोडायचा आहे. म्हणजे जिथं झेंडा आहे तिथं नारळ फोडायचा नाही आहे किंवा तिथं गुलाल लावायचा नाही किंवा सिंदूर कुंकू लावायचं नाही किंवा त्याला हार घालायचं नाही आहे. त्यामुळे राष्ट्रध्वजाच्या कोणत्याही प्रकारे अवमान होईल असे कृत्य करणे कायद्याने कायद्याचे उल्लंघन आहे आणि त्यासाठी शिक्षा देखील तुम्हाला होऊ शकते. त्याचबरोबर भारतीय राष्ट्रध्वज म्हणजे तिरंगा फाटला किंवा जीर्ण झाला असेल तर त्याचा आदरपूर्वक निर्हार म्हणजेच निर्हाण करणे आवश्यक आहे. भारत सरकारच्या Flag Code of India two thousand two नुसार ध्वजाचा विसर्जनाची योग्य पद्धत जी आहे ते आता तुम्हाला मी सांगणार आहे. जर झेंडा फाटलेला, जीर्ण झालेला असेल तर तो नष्ट कसा करायचा, त्याचं करायचं काय? एखादा झेंडा फाटलेला आहे किंवा मळलेला आहे किंवा खराब झालेला आहे तर त्याला ठेवायचा कुठे, त्याला टाकून द्यायचा का, नेमकं त्याचं काय करायचं? तर यामध्ये कायद्यामध्ये त्यासाठी एक तरतूद केलेली आहे. ध्वजाला एकांतिक म्हणजे एकांतपणे आणि शांत जागी, उदाहरणार्थ अग्निशामक विभागाच्या देखरेखीखाली त्याला जाळायचं आहे. त्याचबरोबर ध्वजाला प्रक्रिया दरम्यान राष्ट्रगीत किंवा गांधींच्या रघुपती राघव यासारख्या गौरवशाली गीतांचा गीतांना साथ द्यायची आहे, साथ द्यायची आहे. त्याचबरोबर ध्वज पूर्णपणे जळाल्यानंतर अवशेषांना मातीत पुरायचे आहे. म्हणजे ध्वजाला ज्या वेळेला जाळलं जातं, जो ध्वज जो झेंडा मळलेला होता, फाटलेला होता, त्याचे पूर्ण त्याला हे करून टाकलेलं आहे, पूर्णपणे त्याला आता जाळून टाकलेला आहे. जाळून टाकल्यानंतर जाळल्यानंतर त्याची जी काही राख आहे ती मातीमध्ये पुरायची आहे, उघड्यावर टाकायची नाही. त्यानंतर जर दहन शक्य नसेल तर ध्वजाचे कापड निसर्गात विघटन होईल अशा पद्धतीने मोठ्या विसर्जन विसर्जन श्रेयात किंवा जमिनीत पुरावे. जसे की कॉटनचा तिरंगा, म्हणजे एखादा ध्वज दहन करण्यास जर शक्य नसेल, म्हणजे जाळणं जर शक्य नसेल तर तो झेंडा तो मातीत पुरायचा आहे, त्याचं दहन करायचं आहे. महत्त्वाचं आता यामध्ये काय आहे, ध्वज नष्ट करत असताना ध्वज एकट्याने किंवा गुप्तपणे नष्ट करायचं नाही. त्यासाठी समूह औपचारिकपणा औपचारिकपणे औपचारिकपणे विसर्जित करण्या करायचं आहे. ते सोयीस्कर आहे, ते श्रेयस्कर आहे. ज जसं की स्काउट, एन सी सी, सैन्यदल यांच्या समोरच ते करायचं आहे. खाजगी संस्थांनी जवळच्या प्रशासकीय कार्यालयात किंवा पोलीस स्टेशन किंवा एन सी सी युनिटच्या मदतीने ध्वजाला ध्वजाचं विसर्जन करायचं आहे किंवा विसर्जन करावं लागणार.
त्याचबरोबर ध्वजाचा हा केवळ कापड नाही. आता इथं एक महत्त्वाचं सांगतो, ध्वज हा केवळ कापड नाही आहे, त्याचबरोबर देशाभिमानाचं ते प्रतीक आहे. त्याच्या विसर्जनातील प्रत्येक चरण गंभीरपणे आणि आदरभावनाने पार पाडायचा आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात झेंडा आणि झेंड्याविषयी जे काही कायद्यामध्ये झेंडा अधिनियम दोन हजार दोन आहे त्यामध्ये जी काही तरतूद केली गेली ती तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि माझा उद्देश एवढाच होता की हा जो व्हिडिओ आहे झेंड्याविषयी बनवलेला, तो झेंड्याविषयी जो व्हिडिओ मी बनवला तो फक्त आणि फक्त लोकांना माहीत असावं, सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं. आज जर आपण बघितलं तर झेंड्याचा वापर कोणीही कुठंही करायला लागलेला आहे, जे कायद्याबाह्य आहे, कायद्याने गुन्हा आहे, आपल्या राष्ट्रध्वजाचा अपमान आहे, अवमान आहे, त्याची विटंबना आहे. तर झेंड्याचा वापर व्यवस्थित, काटेकोरपणाने व कायदेशीररित्या करायचा आहे. सरकार सांगतं की हर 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 घर काय म्हणतं ते, हर घर तिरंगा, पण हे देखील चुकीचं आहे. प्रत्येकजण आपल्या घरावरती झेंडा लावतो, लावल्यानंतर त्या झेंड्याचं करायचं काय, तो झेंडा नेमका जातो कुठे, काय करतात लोक. मी बऱ्याच ठिकाणी बघितलं की आपला जो राष्ट्रध्वज आहे तो कचऱ्याच्या ढिगात पडलेला मला आढळतो, मला दिसलेला आहे. अशा प्रकारचे अनेक झेंडे मी गोळा केलेले आहेत आणि ते नष्ट करून टाकलेले आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की झेंड्याचा, आपल्या राष्ट्रध्वजाचा अभिमान बाळगा, त्याच्यावरती प्रेम करा आणि झेंड्याला सन्मानपूर्वक वागणूक द्या. बस एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. धन्यवाद.